काय ही का वेळ आली तुमच्यावरती या ठिकाणी शाळा भरवण्याची? नेमकं कुठला प्रकरण आहे?
हे सर्व विद्यार्थी इरा इंटरनॅशनल स्कूल भालगाव इथे ह्या शाळेत शिकत आहेत. आज ज्यावेळेस हे विद्यार्थी सकाळी शाळेत गेले त्यावेळेस शाळेच्या गेटवरच यांना अडवण्यात आलं व शाळेचं गेट बंद होतं व तिथून यांना कळवण्यात आलं की तुमची शाळा बंद आहे. त्यानंतर यांनी आपल्या पालकांना सर्वांनी संपर्क साधला. आम्ही आणि पालकांनी आम्हाला संपर्क केला. ज्यावेळेस आम्ही तिथं गेलो तर शाळेचं गेट खरोखर बंद होतं. चौकशी केली असता असं निदर्शनास आलं की शाळेचं हस्तांतरण आता झालेलं आहे. पूर्वीचे संस्थाचालक हे गोरे होते, आता सोनवणे नावाचे व्यक्ती हे संस्थाचालक आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही आणखीन खोलात गेलो त्यावेळेस असं निदर्शनास आलं की शाळेचा फक्त जमिनीचा व्यवहार केला आणि शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडून देण्यात आले. ज्यावेळेस यांच्याकडे आम्ही जे पाठीमागचे यांनी पाठपुरावा केलेला होता पंचायत समिती शिक्षणाधिकाऱ्यांना, ते सर्व कागदपत्र पाहिले आणि असं लक्षात आलं की यांनी वारंवार पाठपुरावा करून देखील त्या संस्था चालकांना कोणतीही समज देण्यात आली नाही किंवा ह्या विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्याचा कोणताही विचार केलेला नाही. मग ते पोरं विद्यार्थी तिथं बसलेले असताना आम्ही असं एक ठरवलं की बाबा त्यापेक्षा आपण जे याला आपल्याला खरोखर न्याय देऊ शकतात अशा व्यक्तीला जर गेलो तर आपल्याला न्याय मिळेल. त्याच्यामुळे आम्ही सगळे विद्यार्थी घेऊन इथं ओपनमध्ये शाळा भरवलेली आहे. आता आमची एवढीच मागणी आहे की हे सर्व विद्यार्थ्यांना न्याय देण्यात यावा आणि यांचं सर्वांचं भविष्य सुरक्षित करण्यात यावं. मी अतुल रमेशराव गावंडे, जिल्हा युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
पोरांना काय इथं आणलं, इथं शाळा का भरवली?
सर, इथं शाळा भरवण्याचं कारण असं आहे, त्या शाळेत कोणताही अरेंजमेंट नाही आहे आणि आम्ही सतत 2 वर्षापासून सरांना सांगतो बा मुलांचं नुकसान नका करू, शाळा तुम्ही व्यवस्थित चालवा. सर म्हणते मला 2 महिन्याचा वेळ द्या, 4 महिन्याचा वेळ द्या, असं करता करता हे 2 वर्ष लोटले. सरांनी मागच्या वर्षी शाळेचा व्यवहार केला गोरे, सतीश गोरे सरांनी, तर ते आपले सिल्लोड कडे सोनवणे सर यांना ती शाळा विकली. तर सोनवणे सरांचं म्हणणं आहे मी फक्त बिल्डिंग घेतली, शाळा मी मान्यता हस्तांतरित केली नाही. तर आता मागं पालक मिटिंग झाली, तर पालक मिटिंग झाली, सतीश गोरे सरांना मी फुल म्हणलो तुम्ही शाळा पत्रेच्या शाळेत भरवा, पण मुलांना योग्य शिक्षण द्या. पण सर म्हणले तुम्ही काय करा, मला 1 महिना टाइम द्या, एप्रिलमध्ये ही मिटिंग झाली, आपण जूनपासून सुरळीत शाळा चालू करू. आता जूनपासून सुरळीत शाळा चालू करताना आम्ही शाळेवर विद्यार्थ्यांना घेऊन जातो तर 4च शिक्षक आहे, 2 बसेस आहे, बसेसला कोणताही नियम नाही. आणि शाळा चालू असताना पूर्ण 2च वर्गामध्ये पूर्ण विद्यार्थी बसवतात. पहिली ते 5वीचा हा एक वर्ग आहे, 5वी ते 10वीचा हा एक वर्ग आहे आणि 4च शिक्षक आहे, बाकी विषयांचे शिक्षक नाही. सरांना विचारलं असं का, तर सर म्हणले अजून तुम्ही महिनाभर थांबा, आम्ही शिक्षक भरतो. पण हा सर्व गोंधळ हा चालूच आहे. आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? अंतिम सरांना डोकं लावून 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 आम्ही थकलो, फार थकलो. मुलांना आज बी शाळेत सकाळी घेऊन गेलो तर शाळेला कुलूप आहे, का शाळा कशामुळे बंद आहे, काय आहे, ते कोणतेही उडवाउडवीचे उत्तर भेटत आहे. आणि दुसरी गोष्ट, आज आम्हाला न्याय मागायचा होता म्हणून आम्ही खुद साहेबांच्या कॅबिनला आज जिल्हा परिषद इथे येऊन न्याय मागण्यासाठी आलेलो आहे.
साहेब होते का इथं?
साहेब नाही आता सर, आता साहेब नव्हते इथं अजून, आतापर्यंत कोणी आलं नाही आमच्यापर्यंत, काय काही नाही. आता पुढचं काय प्रक्रिया होती हे काही सांगता येणार नाही.
तुमचं नाव?
माझं नाव भीमराव रावसाहेब खाडे.
बाळा, तुझं काय नाव आहे आणि तू आज इथं तुम्ही ओपन मध्ये शाळा भरली जिल्हा परिषद कार्यालयासमोर, काय अडचण होते नेमकं?
माझं नाव स्वराज दत्तात्रय झिंजुर्डे आहे. आम्ही इथं ओपनमध्ये शाळा यासाठी भरवली आहे, कारण की आम्हाला काल कोणतीही सूचना मिळाली नव्हती की शाळा बंद होणार आहे काय. मग सकाळी आम्ही जेव्हा आमच्या रोजच्या शाळेच्या वेळेवर शाळेत आलो तर शाळेला कुलूप होती व लॉक होता. मग त्यानंतर आम्ही आमच्या पालकांना घेऊन शाळेत आलो, तर मग तिथं कोणी नव्हतं. मग त्यामुळं आम्ही इथं ओपनमध्ये शाळा भरवली.
काय सांगाल, लावणी कामाला आता सुरुवात झालेली आहे, एकंदरीत आता काय परिस्थिती आहे इथली?
आता इथे पाऊस जरा 4-5 दिवस बराच पडतोय. आम्ही आता या लावणीला सुरुवात केलेली आहे.
काय पारंपरिक पद्धतीने तुम्ही भातशेती करताना दिसताय?
आम्ही आता म्हणजे मशीनने नाही, बैलजोडी वगैरे वापरून शेती करतोय, नांगरणी.
किती दिवस तुमची लावणी कामं दिसणार आहेत?
हा, 15 दिवस जाणार.
काय लावणी कामाला सध्या सुरुवात झालेली आहे, तुम्ही सगळे व्यस्त आहेत लावणी कामामध्ये, काय परिस्थिती आहे सध्या?
रत्नागिरी जिल्ह्यात सध्या दमदार पाऊस पडत आहे. आम्ही 20 दिवसाचा रोप आहे आमचं. आम्ही लावणीला सुरुवात केलेली आहे. आम्ही मशीनने नाही, आम्ही आमचा जोत आहे नांगरणी, नांगरणी आम्ही बैलाच्या जोडीने शेत करतो. सध्या आता लावणीला आम्ही सुरुवात केलेली आहे. आमचा 20 दिवसाचा रोप आहे.
तुम्ही यंत्रणा न करता नांगरणी करताय, काय खर्च परवडतोय, कशी काय परिस्थिती?
जोताने
खर्च
तसं काय आम्हाला खर्च परवडत नाही. वर्षभर बैल सांभाळावे लागतात, त्यांना पेंड लागते, गवत लागतं.
बोला.
परिस्थिती आहे म्हणून करायची.
यंत्रणा आम्ही शेती करत नाही, नांगरणी पण आम्हाला बैलजोडी परवडत नाही. बैल वर्षभर
शेती आहे.
आम्ही रहिवासी म्हणून इथली आमची स्वतःची शेती म्हणून आम्हीही करतो.
किती दिवस ही लावणी कामं चालू राहणार आहेत?
आमची 15 ते 20 दिवस लावणी आमची चालते.
आपलं नाव?
सुनीता तुकाराम गाडे.
आज आमचे जे भटकेमुक्त समाज आहे त्यांना नागरिकत्वाचे पुरावे नाही, त्यांच्या राहत्या घराचं जागा नाही, त्यांना घरकुल नाही, त्यांना राशन कार्ड नाही, त्यांना जातीचे दाखले नाही. ह्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही आज अमरावती कलेक्टर येथे धरणे आंदोलन, एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहे. हे मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानावर सगळ्या मोठ्या संख्येने आजपासून आमचं धरणे आंदोलन तर 1 तारखेपर्यंत, 4 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत जन आंदोलन आमचं चालूच राहील. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. आमच्या जिथपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमचा एकच आवाज आहे, भटकेमुक्ताचा समाजाचा विकास हा ध्यास धरून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं केलेलं आहे. मुख्य मागण्या आहे, आम्हाला भटकेमुक्त समाजाला घरकुल पाहिजे, भटकेमुक्त समाजाला जागा पाहिजे, भटकेमुक्त समाजाला राशन कार्ड पाहिजे, भटकेमुक्त समाजाला जातीचे दाखले पाहिजे, त्यांना PR card पाहिजे. हेच आमच्या मागण्या आहे. आमच्या मागण्या काही खूप मोठ्या नाही आहे. कलेक्टर साहेबांनी जर मनावर घेतलं तर ह्या मागण्या इथंच सुटू शकते, एवढंच निवेदन आम्ही करत आहे. मागण्या पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जन आंदोलन आमचं चालूच आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही हेच करत आहे. हे स्मरण त्या सरकारला स्मरणमधून आठवण करून देत आहे. आणि एक तारखेपासून संपूर्ण आझाद मैदान येथे संपूर्ण महाराष्ट्रातील लोक जमा होणार आहे. आमचं जन आंदोलन हा 1 ते 4 तारखेपर्यंत आझाद मैदान येथे सुरू आहे. माझं नाव बाबूसिंग आचार्य पवार, भटके मुक्त संयोजन समिती, महाराष्ट्र राज्य.